आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा जिंब खेळतो. दीदी का गवे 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 गवे.
बघ, आपला मस्त मिक्स व्हेज कोफ्ता तयार झालेला आहे. इथे मस्त असं कोफ्त्यासाठी वाटण करून घेतलं. प्रभात मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज एकदम सकाळी सकाळी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. मुलींना स्कूलमध्ये ड्रॉप केलेला आहे आणि आता मी ब्रेकफास्ट बनवते आमच्यासाठी. मुलींचा झालेला आहे नाश्ता, ते नाश्ता करून जातात आणि अर्धा अजून टेबलवरती तसंच बाकी, अर्धं खातात अर्धं सोडून जातात टाईम झाला की. तर आता मी ओट्सचे चिले बनवत आहे, कारण की आज दुसरा काही ऑप्शनच नव्हता ब्रेकफास्टमध्ये काय बनवावं. तर ओट्स आहेत म्हटलं तर त्याचे छान चिले करूयात आणि ते खायला छान लागतात, मिरची त्याच्यात वाटून वगैरे घातली तर. तर चला बनवायला सुरुवात करूयात. आणि काल आम्ही खेळत होतो त्यातली एक क्लिप राहिलेली कालच्या ब्लॉगमधली, तर मी तयारी करते ओट्सच्या चिल्यांची, तोपर्यंत ती तुम्ही पहा आणि मग पुढे कंटिन्यू करा. चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. हां, तर आता आम्ही आहे ना गेम खेळत आहोत आणि त्या रॉक पेपर सीझर शूट करणार.
एक गेम चूज करायची.
जो विनर होईल त्याला जे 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 करायला सांगितलेलं आहे तो ते करणार, हो की नाही? आणि हे सगळं मराठीत करणार आहोत आम्ही. Rock paper scissor <laughs> तू सांग आता मला
Rock paper scissor shoot. मला रॉक पेपर. आपण भाज्याचे नाव आहे सांग.
भाज्यांची सिक्स भाज्यांची, सहा भाज्यांची नाव सांगायचे ना.
सिक्स.
पालक, कोथिंबीर, मेथी, शेपू, चुका, राजगिरा. पाच सहा भाज्या. हां, आता मी तुला सांगू, सहा फळांची नावं सांगायची आणि ते पण मराठीत.
सफरचंद,
सफरचंद, हां
चिकू, मँगो,
हां, मँगोल काय म्हणतात मराठीत? आंबा.
आंबा,
हां
केळ,
हां
स्ट्रॉबेरी,
हां,
कलिंगड. कलिंगड.
झाले सहा.
आता माझी. आता रॉक.
थांब थांब एक.
नाही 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 नाही.
हां बरं ठीक आहे. हां, rock paper scissor shoot.
Rock paper scissor shoot. आता दीदीची.
तुला सांगू, तू आहे ना प्राण्यांची नावं सांग, पाच प्राण्यांची सांग. कुठले कुठले?
मँगो आणि राजगिरा आणि शेपू आणि स्ट्रॉबेरी,
हां हां, अजून एक राहिलंय.
राजगिरा.
राजगिरा. आणि आम्ही तुला प्राण्यांची नावं विचारली फळभाज्या.
म्हणजे ॲनिमल्स, म्हणजे ॲनिमल.
हा, ॲनिमल. ॲनिमल्सची नावं सांगा आता.
हा, मराठीमध्ये झेब्रा आणि अम गोदा आणि अम कॅव आणि अम लॅम आणि अम शीप.
हा सांग. हा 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 ते Very nice. आता परत रॉक पेपर सिजर काढा. तर सीझनचा पहिला आंबा शरू घेऊन आले आणि ती खाणार आहे आज. आणि आम्ही ट्राय करण्यासाठी दोनच आणलेत आज, हो की नाही?
हे घाण झालं तर मग आपण ते दुसरं पण खाऊ शकतो. आंबा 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 पिकतो रस घेत, आंबा पिकतो रस घेतो, कोकणचा राजा झिम खेळतो.
आंबा पिकतो गाणं कुणाला येतं? मोठ्याने म्हणून दाखव. सीमा, तुला येतं आंबा पिकतो?
हा, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा जिम खेळतो.
नाही खाऊन सांग ना मम्माला. खा ना चिमी.
खूप गोड आहे चॉकलेट सारखं.
गोड आहे? मी खाते, तू खा. हे घे, गोड गोड आहे, गोड गोड खा. दीदी, तुला आंबा आवडतो, मी कट करून देते, खा.
बाळ कसं खात आंबा?
कसं खातं बाळ आंबा?
फोडून. दात झालं त्याची केस अडकले.
हम्म तो केशरी आंबा आहे ना, अल्फान्सो नाही आहे. अल्फान्सो आपण नंतर ना पेटी आणूया अल्फान्सोची. ओट्स सोबतच थोडासा रवा पण घालणार आहे. तर ओट्स, रवा आणि याला मिक्सरमधून काढायचा आहे जरासं. तर मी हे बारीक करून घेतलेली आहे ओट्स आणि रव्याची पावडर, त्याच्यात एक मिरची पण घातलेली आहे. तर आता हे भिजून घेते, याच्यात थोडंसं जिरा पावडर आणि मीठ घालून. तर येथे मी थोडंसं गाजर खिसून घेतलं आहे, थोडी कॅप्सिकम आणि कोथिंबीर, हे सगळं आता याच्यात मी घालणार आहे. थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं. तर मी हे लाल मीठ घालत आहे, पिंक सॉल्ट. याला पाणी घालून आता मिक्स करते. तर हे पहा, मी छान असं भिजून घेतलेलं आहे. तर याला मी पाच मिनिट असंच ठेवणार आहे, म्हणजे ते छान भिजेल. आणि जो रवा घातलेला आहे, जरी तो बारीक करून घातलेला जरी असला तरी थोडासा याच्यामध्ये भिजेल, म्हणून याला पाच ते दहा मिनिट असंच ठेवणार आहे.
ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता पुन्हा अर्धा कप चहा घेतलेला आहे मी बनवून. तर यांना तर चहा करायचा होताच, तर त्यांच्याबरोबर माझ्यासाठी अर्धा कप. आणि कपाला अशा प्रकारे पकडून थंडीमध्ये बसण्यात जी मजा आहे ना, ती चहा म्हणजे की ह्याचीच खरी मजा आहे चहा पिताना, कारण थंडी इतकी वाजते की असं पकडून बसले की सगळी थंडी पळून जाते. जेव्हा किचनमध्ये काम करत असतो तेव्हा सतत हात गार पडतात आणि जेव्हा काम आटोपतं आणि मग मी मुलींकडे जाते खेळण्यासाठी वगैरे, आणि त्यामुळे तर असतात आधी खास करून शर्वरी की आई आधी हात गरम कर तुझे घासून, खूप थंडी वाजते तू पकडलं की. तर अशी धमाल चालू असते थंडीमध्ये. तर आता हा चहा पिते मस्त बसून इथे एन्जॉय करते आणि त्यानंतर मग लागायचं आहे क्लिनिंगला. आज झाडून पुसून सगळं काढायचं, त्यानंतर लंचची तयारी करायची, श्रीमुलं घेऊन यायचं. तर एकामागे एक कामं चालूच राहतात. तर आधी हा चहा फिनिश करते. तर घर आवरतानाच माझे हे दोन कॅनव्हास पेंटिंगकडे लक्ष गेलं, जे गेल्या दोन आठवड्यांपूर्वी शर्वरीने या कॅनव्हास पेंटिंग बनवलेल्या आहेत. आता त्या सुकलेल्या आहेत म्हणून मी येथे त्यांना आज भिंतींवरती चिटकवत आहे. तर मी याआधीही म्हटलं आहे की आमचं घर असं खूप महागड्या गोष्टींनी सजलेलं नाही आहे. तर शर्वरीने जे रंगकाम केलेलं आहे, तिने जे चित्र किंवा जे क्राफ्ट केलेलं आहे त्यांनी जास्त करून आमचं घर सजलेलं आहे. आणि त्यात आता ह्या दोन पेंटिंग्सची अजून भर पडलेली आहे. मलाही खूप छान वाटतं तिच्या बालपणातल्या अशा खुणा भिंतींवरती सजवून ठेवायला आणि यामुळे मुलांनाही प्रोत्साहन भेटतं. काय झालं, कावळे आलते?
खावरा काय खात होते?
त्यांना चपाती ठेवली आहे.
कुठे?
हां, तिथे घरट्यात. तुझं जेवण झालं, तू खेळायला पण आली लगेच बाहेर.
आता ही वाली सायकल वाल तिकडे ठेवू.
हो खेळा. थंडी वाजते का? नाही, ठीक आहे, खेळा मग. काय, गारवा सुटलाय, असं वारं सुटलंय, हिला खेळायचंच आहे या पोरीला इकडे.
आई मी कडे आधी ओके.
ठीक आहे, तू लावते दार स्लोली. अरे बापरे, अरे बापरे.
दीदी का
निधी काम बघा की जाऊन.
कम म्हणती मारती नेऊन
हाय दिदू राणी.
आज भयानक गरम होत.
लाड तर लई लागतो.
होय, गरम होते आज. ओ, आम्हाला तर घरात थंडी वाजते, आम्ही पण आता जाणार उन्हात. चलो.
शोलो शूज घाला.
हा, तू तर तयारच असते.
कुठे झालं?
काय?
काय तुम्ही बोलू नका आणि मी काय काय काय
काय? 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 काय?
किती साऱ्या कमेंट्स आल्यात, काही मराठीत आहेत, काही इंग्लिशमध्ये. तुला काय काय येते वाचायला?
मी नको.
मम्मी, तू शर्वरी लिहिले.
हे बघ शर्वरी खूप छान आहे. इथे लिहिले की Sharvari you are so cute. इथे लिहिले की शर्वरी तू खूप गोड आहे बाळा आणि खूप समंजस पण आहे. लव you Sharurani.
I love you.
काय करताय दोघी?
आम्ही खूप सारे असे फ्लॉवर्स करतो आणि त्याला होल्स मध्ये, आणि मग आम्ही असं नेकलेस की असं डोक्याला लावायचं थिंग वगैरे.
हेअर बेल्ट बनवणार आहे.
हा,
ओके.
हे खूप सिम्पल आहे. त्याच्यात नुसतं एक होल बनवायचं आणि मग ते दुसरं घालायचं फ्लॉवर.
हम्म हम्म हम्म. मग इथेच बसा गवतामध्ये, खूप फुलं फुलं लागतील ना मग.
आणि इथे छोटं छोटं हे झाड आता कसलं फेर.
भयानक मोठं झालं. येस. संध्याकाळचे सव्वा पाच वाजले, मी लागले स्वयंपाकाला आणि आज रात्रीच्या जेवणात बनवत आहे मिक्स व्हेज कोफ्ता. तर दोन बटाटे लावलेले आहेत उकडण्यासाठी. एक बटाटा घालायचा कोफ्त्याच्या ह्याच्यात, ही भाजी बरोबर स्मॅश करायचं आणि एक बटाटा पालकाचे पराठे करायचे आहेत त्याच्यामध्ये घालायचा, पिठामध्ये मळायचं. तर पालक पण अजून थोडासा शिजून घ्यायचा, जास्त नाही, एक उकळी काढायची. नंतर ना मिक्सरला त्याची प्युरी बनवून घ्यायची, उकडलेला बटाटा आणि मग हे वाटलेला पालक. आणि पालक वाटतानाच त्याच्यात एक मिरची लसूण घालायचा, छान त्याची पेस्ट करून घ्यायची आणि ती गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करायची. आणि हे मी याच्यामध्ये बारीक करून घेतल्या सगळ्या भाज्या एकदम आप-, जशा आपल्याला हव्या असतात त्याप्रमाणे एकसारखे सगळे बारीक झालेले आहेत.
नंबर लावला त्यांनी पहिलं बसायला.
एक झालं की एक कडे बसते का?
सोड दीदी, सोड.
मी त्यांच्या पाठीमागे बसली.
पाच मिनिट खाली आले ते लगेचच कडे, एकाच झालं की एक.
खाली उतरायचं आता.
उतर खाली चल.
कोंबडी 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 कोंबडी
उतरू का खाली तुला?
उतर शिमू आता बस, उतर गराणी.
आ आ आ कोंबडी कोंबडी कोंबडी
अयो, पाय माझा दुखला, हात दुख हात दुखला माझा.
गवळे गवळी गवळी कोंबडी कोंबडी कोंबडी.
कोंबडी. बघ आपला मस्त मिक्स व्हेज कोफ्ता तयार झालेला आहे.
नाही, ते फक्त.
त्याच्यामध्ये ना कोफ्ते वगैरे खूप मस्त होऊन जातात कमी वेळेमध्ये. भाजीपुरते कोफ्ते बनवून झाले आणि जे सारण शिल्लक राहिलं होतं त्याचे दोन मस्त असे पराठे तयार झाले. तर मस्त असं पालक आणि व्हेज सगळे स्टफ घालून ह्या पराठा छान तयार झाला आणि मुलींनाही तो प्रचंड आवडला, क्रिस्पी असा. तर नेक्स्ट टाईम मी ब्रेकफास्टमध्ये पण हे पराठे बनवणार आहेत.
इथे मस्त असं कोफ्त्यासाठी वाटण करून घेतलेलं आहे. इकडे आपले सगळे पराठे करून झालेले आहेत. आता मी पटकन कोफ्त्याची भाजी करून घेते.
Thank you, good night. Thank you, good night.
Good night. चला झोपा,
नाही, तू मला सोडून जाऊ नका.
मी येते जेवण करून परत. ठीक आहे.
मला काहीतरी काल स्केरी सांगायचे. मी काल झोपली होती, अजून मेंढर अशी झाली नव्हती, तेव्हा मला अचानक असं खूप स्केरी ड्रीम आली होती, पण मला खूप जोरात ओरडा लागलं होतं आणि रडू पण लागलं होतं.
हम्म. हां हां
आई इथे अम, अम, सावलं.
चावलं. ठीक आहे, चला झोपा आता. Good night.
नाही नाही मम्मा.
Good night, शुभरात्री.